नुकताच IPL 2025चा मेगा ऑक्शन झाला आणि या ऑक्शनमध्ये टीम मालकांचा एकीकडे मोठ्या खेळाडूंना आपल्या संघामध्ये सामील करण्यावर जोर होता, तर दुसरीकडे काही नवीन चेहऱ्यांना आपल्या टीममध्ये संधी द्यावी यावरही त्यांचं लक्ष होतं. आणि या नवीन खेळाडूंपैकी एक नवीन चेहरा म्हणजे वैभव सूर्यवंशी. आज सोशल मीडियावर सगळीकडे वैभव सूर्यवंशीची चर्चा आहे, कारण आयपीएल खेळणारा तो सर्वात कमी वयाचा खेळाडू आहे. वैभव हा मात्र 13 वर्षांचा आहे. त्याच्यावर करोडोची बोली लावली गेली. आयपीएलच्या इतिहासात इतक्या कमी वयाचा तो पहिलाच खेळाडू ठरला आहे आणि पहिल्याच लिलावात वैभववर करोडोंची बोली लागली जाणे ही देखील आयपीएल इतिहासातील पहिलीच घटना आहे. या ऑक्शनमध्ये वैभवची मूळ किंमत 30 लाख रुपये होती. बोली सुरू झाली आणि राजस्थान रॉयल्स व दिल्ली कॅपिटल्सच्या मालकांनी त्यात रस घेतला. या दोघांमध्ये वैभवसाठी चढाओढ झाली आणि बोली 1 करोडच्या वर गेली. पण शेवटी 1 कोटी 10 लाख रुपये बोली लावून राजस्थान रॉयल्सने वैभव सूर्यवंशीला आपल्या टीममध्ये सामील केले.